सहकार म्हणजे ताकद आणि या ताकदीचं रूप म्हणजे हर्षवर्धनजी पाटील साहेब. नेतृत्व म्हणजे जबाबदारी आणि जबाबदारीचं सोनं करणारे म्हणजे साहेब. आज महाराष्ट्राचा हा सहकारचा राजहंस आपल्या जन्मदिनी नवी उंची गाठतोय. साहेबांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आपण सारेच अभिमानाने डोकं उंचावतो. या साहेबांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आपण सारेच अभिमानाने डोकं उंचावतो. माननीय श्री हर्षवर्धनजी पाटील साहेबांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि आगामी कार्यासाठी अनंत अनंत शुभेच्छा. आपले शुभेच्छुक आहेत माननीय नगरसेवक इंदापूर नगर परिषदचे शेखर अशोकराव पाटील.